नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टीच्या परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी सुरेश रामराव भुमरे यांची निवड झाल्याबद्दल त्यांनी 2 जून 2025 रोजी 4 वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेसाठी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ मुदगलकर, भाजपाचे नेते केदार खटिंग, आकाशराव व शिवाजीराव भरोसे आदी उपस्थित होते. सर्वच पत्रकार उपस्थित होते. कामामुळे सच्चा कार्यकर्त्याची निवड झाली. त्यांनी भाजपातील सर्वच पदाधिकाऱ्यांचे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही आभार मानले आहेत. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचेही त्यांनी आभार मानले आहेत. या निवडीबद्दल त्यांना आनंद तर झालाच आहे, परंतु पत्रकार परिषदेमध्ये बोलताना भाजप स्वबळावर सज्ज आहे आणि युतीचा निर्णय वरिष्ठ नेत्यावर राहील, त्याप्रमाणे आम्ही काम करू, असेही पत्रकार परिषदेत ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी सांगितले. पाहूया हा वृत्तांत.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले माजी जिल्हाध्यक्ष अनिलभाऊ मुदगलकर असतील, आमचे भाजपचे नेते केदारजी खटिंग साहेब असतील, आकाशराव असतील आणि शिवाजीराव असतील आणि आपण सर्वजण. पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण एकच आहे की आपण सर्वांनी पाहिलं, 31 मे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त चोंडी इथे कार्यक्रमाला असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील काम करणाऱ्या कार्यकर्त्याला देशात नंबर 1 असलेला पक्ष भारतीय जनता पार्टीनं जिल्ह्याचं अध्यक्षपद दिलं. हा दिवस सर्वांसाठीच भाग्याचा दिवस आहे. ज्या मातेने काशी ते कन्याकुमारी 29 वर्ष आदर्श असा राजकारभार केला, त्या मातेची 300वी जयंती संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये गावागावात साजरी होत असताना जयंतीच्या दिवशी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळण्या, आपण पाहिलं असेल, भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना सुरुवातीला मी भारतीय जनता पार्टीमध्ये 2017ला मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला होता मुंबई इथे आणि जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी उपस्थित होते. सुरुवातीला पक्षानं मला जिल्ह्याची उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली होती भारतीय जनता पार्टी. त्यानंतर पाथरी विधानसभा आणि जिंतूर विधानसभेचं निवडणूक प्रभारी केलं होतं.
19ला आणि नंतर मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली. जबाबदारी दिल्यानंतर महाविकास आघाडी सरकारचं सरकार होती आणि मी युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष होतो. आपण सर्वांनी पाहितलं असेल, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आंदोलन करणारा जिल्हा आणि रस्त्यावर उतरून काम करणारा जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि आमची जी टीम होती सर्व पदाधिकाऱ्यांची, आम्ही अतिशय आक्रमकपणे आंदोलनं केले. जवळजवळ माझ्यासही आमच्या सर्व सहकार्यावर 32 गुन्हे दाखल झाले त्या आंदोलना, विविध आंदोलनाचे. आणि पक्षसुद्धा गाव पातळीवर पोहोचण्याचं काम केलं. अनेक गावामध्ये शाखा ओपन केल्या, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्कल वाईज दौरा केला. नंतर पक्षानं जबाबदारी माझ्याकडे प्रदेश उपाध्यक्ष पदाची दिली. आपण सर्वांनी पाहितलं असेल, प्रदेश उपाध्यक्ष पदावर असताना 2024च्या निवडणुका लागल्या. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीला परभणी मतदारसंघामध्ये गावागावात जाऊन प्रचार करणारा मी एक कार्यकर्ता आपण सर्वांनी पाहितला. भारतीय जनता पार्टीनं परभणी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला बारामतीचं विधानसभा निवडणूक प्रभारी केलं होतं. मी तिथं जवळपास 19 दिवस मुक्कामी बारामतीला होतो. नंतर माझ्याकडे माढा मतदारसंघाची जबाबदारी दिली. बीडला पण मी युवा मोर्चाचा जिल्ह्याचा प्रभारी म्हणून तिथं काम केलं. तिथं पण लोकसभेला प्रचार केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रचार केला, जालन्यामध्ये प्रचार केला. आणि काल ज्या विधानसभा झाल्या, विधानसभेला या चारही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त गावागावात जाऊन काम करणारा मी कार्यकर्ता होतो. जिंतूर मतदारसंघात तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्या मेघना दिदी बोर्डीकर साकोरे या उभ्या होत्या. वातावरण आपण सर्वांनी पाहितलं. असं वातावरण असताना सुद्धा 24 दिवस मुक्कामी दौरा हा जिंतूर मतदार आणि सेलू मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावात जाऊन प्रचार केला. परभणी विधानसभेत सुद्धा मित्र पक्षाचे उमेदवार उभे होते, त्यांना सुद्धा इथं अनेक गावात जाऊन प्रचार केला. पाथरी मतदारसंघ असेल, आपण पाहितलं असेल, गंगाखेड मतदारसंघामध्ये जाऊन सुद्धा विधानसभेमध्ये पाहितलं काम जवळून पाहितल्यानंतर आपण सर्वांनी पाहितलं असेल, दक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आमच्या नेत्या आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, बोर्डीकर साहेब असतील, संघटन मंत्री आमचे संजय भाऊ कोडगे असतील आणि जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीनं ठरवून जिल्हा अध्यक्ष करण्याची जबाबदारी माझ्यावर केली. मी काम करणारा कार्यकर्ता आहे, ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे. खरोखर भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्याला न्याय देते हे काल आणि अनेक घटनांमध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आजच्या पत्रकार परिषद घेण्याचं एक ते एक कारण होतं. दुसरं एक कारण, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा भव्य दिव्य पुतळा होण्याचा जो मानस समाजाचा या जिल्ह्यामध्ये आहे, आम्ही सर्वजण लढा लढीत आहोत. आता ते सक्सेस झाला, पण ज्या खासदारांनी काल परवा आमच्यावर टीका केली खासदार साहेबांनी की भाजपचे लोक याच्यामध्ये राजकारण करायलेत, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, खासदार साहेब तुम्ही या जिल्ह्यामध्ये दोनदा आमदार होतात, दोनदा खासदार होतात, तुम्हाला का नाही सुचलं की अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये झालं पाहिजे? आमच्या डोक्यामध्ये आयडिया आली समाज बांधवांच्या, आम्ही आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेबांच्या हातानं त्या जागेचं उद्घाटन केलं. त्या जागेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सन्माननीय खासदार साहेबाला नाही बोलल्यामुळं त्यांचं पोट दुखलं. त्यांनी या अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकामध्ये राजकारण केलं, जाणून बुजून अडथळे आणण्याचं काम केलं. आणि दुसरा एक विषय म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणला काही जण म्हणालेत की बोर्डीकर परिवाराची पार्टी. भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्ह्याला कोर कमिटी असते, प्रदेशाला कोर कमिटी असते, असं काही नाही. आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांनी मागील 5 वर्षामध्ये चांगलं काम केलं. त्यांच्या कामाची पद्धत पाहून हा जिल्हा कुठंतरी भाजपनं पहिले दुर्लक्षित केला होता. ह्या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढली पाहिजे आणि एक महिला चांगलं काम करतात म्हणून त्यांना पक्षानं राज्यमंत्री केलं आणि पालकमंत्री पद सुद्धा बऱ्याच दिवसानंतर परभणीला हक्काचं दिदीच्या रूपानं पालकमंत्री पद मिळालं. आता दिदीची काम करण्याची पद्धत चांगली आहे, सर्वांना घेऊन चालण्याची पद्धत चांगली आहे, पण काही लोकांच्या पोटात दुखायले. पण मला आपल्याला विनंती करायची की भारतीय जनता पार्टीमध्ये कोण्या एका माणसाचं, व्यक्तीचं, परिवाराचं अजिबात चालत नाही.
इथं डॉक्टर साहेब आहे, डॉक्टर साहेबांना माहीत आहे, हे जुने जिल्हा अध्यक्ष आहेत. इथं कोर कमिटी निर्णय घेत असते, एका माणूस कोणी निर्णय घेत नसतो. त्यामुळं आपल्या मनात काही प्रश्न असेल तर आपण नंतर विचारा, पण काम जे मागील 8 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम केलंय त्या कामाच्या पावती म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षासाठी रात्रंदिवस काम करतो आणि समाजासाठी सुद्धा रस्त्यावर उतरून आंदोलन करतो. आपण पाहिलं असेल, नागपूरला मोर्चा असेल, मुंबईला मोर्चा असेल, अनेक विविध प्रश्नासाठी स्वतः सर्व समाजाला सोबत घेऊन मोर्चा काढला, आठवण दौरा केला. म्हणजे आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. पण या जिल्ह्यामध्ये काही लोकांना विकास होऊ द्यायचा नाही, म्हणून काहीतरी नाव द्यायचं, काहीतरी बोलायचं. आम्हाला एवढंच म्हणायचं, या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची शिवसेना म्हणजे आदरणीय बंडू जाधव यांची सेना आणि राहुल पाटील यांची सेना, ही खरी शिवसेना जिल्ह्यामध्ये उरलीच नाही पा आपल्या. मला सांगा, दोन्ही जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरे गटाचे दुसऱ्या पक्षात प्रवेश केला, 3 महिने झाले त्यांच्याकडे जिल्हा प्रमुख पद नाही कोणाकडेच, आणि ते आम्हालाच म्हणाले. असं काही भारतीय जनता पार्टीमध्ये हे कोणा एका भोवतीला पक्ष फिरत नसतो. पक्षामध्ये कोर कमिटी आहे, जिल्ह्याला कोर कमिटी असते, देशामध्ये कोर कमिटी असते. त्यामुळं परत एकदा मी पक्ष नेतृत्वाचा आभार मानतो. मला एक चांगलं काम करण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पक्षानं दिली. नक्की येणाऱ्या काळामध्ये आमचे जे बी आजी माजी पदाधिकारी असतील, आमच्यामध्ये कुठेही गटबाजी नाही. प्रत्येकाला इच्छा असते जिल्हा अध्यक्ष व्हावं, पार्टीनं करावं. जोपर्यंत पक्ष निर्णय घेत नाहीत तोपर्यंत प्रत्येकजण आपापल्या बाजूनं मागणी करीत असतो. एकदा कोर कमिटीनं आणि पक्ष नेतृत्वानं जबाबदारी दिली की सर्वजण मिळून आम्ही ताकदीनं या जिल्ह्यामध्ये काम करू. येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नक्कीच पालकमंत्री महोदय आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर साकोरे असतील, रामप्रसाद बोर्डीकर साहेब असतील, जिल्ह्यातील आमचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व नेते मंडळी यांच्या सोबत, यांच्या मार्गदर्शनाखाली या परभणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजपमय वातावरण आपल्याला दिसेल. एवढंच बोलतो, धन्यवाद. आपले काय प्रश्न असेल ते विचारा. 4 तारखेला छत्रपती संभाजीनगर इथे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कार्यशाळा एक दिवसाची सर्व जिल्हाध्यक्ष, नवीन निवडलेले सर्व मंडळ अध्यक्ष म्हणजे तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे त्यांची कार्यशाळा होणार आहे. त्या कार्यशाळेमध्ये आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, कुणी काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे आणि कोर कमिटी आणि पक्षनेतृत्व जे निर्णय घेईल. येणारी स्थानिक स्वराज्य संस्था कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा महायुतीसोबत पक्षाने निर्णय घेतला तर महायुतीचा आम्हाला जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिकेवर आणि महानगरपालिकेवर फडकवायचा आहे. ही रणनीती आमची आता सुरू झालेली आहे. आणि पक्ष भारतीय जनता पार्टी कधीच निवडणुका आल्या म्हणून कामाला लागत नाही. 5 वर्ष पक्ष काम करतो, 5 वर्ष संघटना काम करते. निवडणुकीपुरता आमचा पक्ष कधीच नाही. 5ही वर्ष सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करणारा या देशामध्ये एकमेव पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्ष आहे.
तुमची काय इच्छा आहे, स्वबळावर लढायला पाहिजे इथल्या निवडणुका का महायुतीमध्ये लढायला पाहिजे?
आता मी आताच काही सांगू शकत नाही परिस्थिती काय होती आणि जिल्ह्यामध्ये आमचे नेते मंडळी काय म्हणतात, वरिष्ठ नेते मंडळी काय म्हणतात, हा निर्णय घ्यायचा अधिकार माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला नाही.
नाही, पण आता पालक.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.